Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार, तर चला मग आज शुक्रवार म्हटलं तर आज आमचा लास्ट म्हणजे मच्छी खायचा लास्टचा दिवस आहे. मग महिनाभर मच्छी खायचं नाही. तसंच म्हणायला गेलं तर आज आमच्याकडे गटारी आहे. मिस्टर आणि मी सकाळी गेलेली होती मच्छी आणायला, तर मी मच्छी काय काय घेऊन आली आणि आज आम्ही गटारी कशी दरवाजा लावला. तर सर्वात पहिला हे मच्छी आणली आणि हे चिकन आणलं. चिकन का म्हणून आणलं? चिकन मला खायचं होतं आणि मच्छी नेत्रा मॅडमला खायची. मच्छी भरपूर महाग झाली आहे पण मार्केटमध्ये. हे मॅडमसाठी, नेत्रा मॅडमसाठी हे आहे बोंबील आणि हे 200 रुपयाचे आणले आम्ही म्हणायला गेलं तर. तर हे मला साफ करायचे. आणि ह्याच्यात आणले आहे कुपा. आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांना कुपा खायचं होतं म्हणून आम्ही कुपा घेऊन आलो आहे. ह्याच्यात आहे पापलेट. आता पापलेट योगिनी मॅडमला खायचे होते, बरोबर 4च पापलेट आणले. आणि पापलेट म्हणाले तर 300 रुपयाचे 4 पापलेट आहे. तर मला खायचं होतं त्यासाठी चिकन आणले. तर आता हे एवढं सर्व म्हणायला गेलं तर आज मला तर ही एवढी सर्व मच्छी आणलीच आहे, तर आता मला करायची आहे. मेन गोष्ट भात घालून झालं आहे, तर पापलेट फ्राय करणार आहे, बोंबील पण फ्राय करणार आहे, कुप्याची आमटी करणार आहे आणि सुकं चिकन करणार आहे. तर ह्याची सर्वांची रेसिपी मी मध्ये मध्ये केलेली आहे आणि सेम रेसिपी असते, त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार नाही मी कसं करते, कारण तरी पण चला आता हे सर्व करते आणि मग नंतर भेटते तुम्हाला. तर चला आता आमचं जेवण म्हणजे जेवण झालं आहे आता मच्छीचा. मी मच्छीची रेसिपी काही दाखवली नाही तुम्हाला, कारण माझी मच्छीची रेसिपी सेम आहे, हाय तशीच आहे. पण आज एवढी मच्छी बनवली आहे आणि चिकनसुद्धा बनवले. तर चला मग. आणि हे बोंबील फ्राय, ही कुप्याची आमटी केली. कुपा आहे हा कुपा. आणि इथे आहे चिकन. एवढं जेवण म्हटलं तर हे ते येणारच. काय हो, वाजले 4 दुपारचे आणि आता आम्ही जेवायला घेतोय, कारण एवढं जेवण बनवेपर्यंत मला खूप लेट झालं. जे कोण तारीफ नाही करत आहे, तो चिकन हे होता.
नाही नाही, खूप सुंदर जेवण बनवलं, खूप सुंदर जेवण बनवलं विद्या तू. श्रावणाच्या अगोदर तू जेवण चांगलं बनवते वाटते.
तर चला आता जेवण झालंय आणि हेच जेवण आम्हाला रात्री जेवायचं आहे. आणि आज म्हणजे आजचं लास्ट आहे जेवण मच्छीचं, याच्यानंतर मग आम्ही मच्छी नाही खाणार. किती हो गणपती? 1.5 महिना ना? किती महिना?
हा, विसर्जन पर्यंत 10 गणपतीच्या दहाव्याच्या
आमचं माझे मिस्टर
12 दिवसाचे असतात ना गणपती.
माझे मिस्टर असे श्रावण पाळतात ना की 12 दिवसाचे गणपती जातात ना तेव्हा आम्ही मच्छी खातो. श्रावण कसं आता सोमवारी चालू होईल आणि मग तो किती 4 सोमवार असतो श्रावण, तो संपल्यानंतर आपण कसं मच्छी खातो ना श्रावण संपल्यावर. तर माझे मिस्टर तसे नाही करत. माझे मिस्टर 12 दिवसाचे गणपती गेले तर ते मच्छी खातात आणि मग त्यांच्यामुळे आम्हाला पण तसंच पाळायला लागतं श्रावण. त्यामुळे आम्हाला 1.5 महिना लागतो, 1.5-1 महिना लागतो. मच्छी बिना आम्ही राहू नाही शकत तशी पण. पण आज पोट भरून जेवलो आणि सर्व ताजं होतं, मच्छीसुद्धा ताजी होती, बोंबील, पापलेट, कुप्पा सर्व म्हणजे, आणि चिकन पण भारी वाटत होता. पण तो मिनी बनवलाय असं काय नाही, पण तो ताजा होता म्हणून छान झाला असेल कदाचित. काय हो?
नाही, चांगलं होतं, खूप सुंदर जेवण होतं.
किचनची काय दशा झाली आहे. गटारी हाय, गटारी संपली पण खाऊन मोकळे पण झालो. आता हे काय करते मी सर्व, मला आता हे खाली करायचं आहे, पण माझ्याकडे ना एक्स्ट्रा भांडी पण सर्व घासायला आहे, डबे टोपं छोटे छोटे. तर आता ही भांडी सर्व घासून घेते फटाफट आणि मग हे टोपं खाली करते, कारण हे एवढे मोठे टोपं असे ठेवू नाही शकत मी, ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी काढून ठेवेल, मग ते बरं पडेल. तर चला आता पटापट भांडी घासून घेऊया. जे मशीनमधले कपडे होते ते सुकून घेतले मी आणि आता योगिनीला मॅडमला लागले भूक, म्हणून हिला पपई दिली कापून थोडीशी, तरी पण ती बोलते मला भूक लागली करून. तर आता मी जेवण घेते गरम करायला, भात झालाय घालून माझा, आणि दुपारची आमटी मटन चिकन नाही चिकन आणि मच्छीची आमटी ती घेते गरम करून आणि मग तिला मच्छी गरम करून देते. तर चालू आहे बघा, ही दुपारची आमटी मी छोट्याशा टोपामध्ये काढून घेतली. अशी छोट्या भांडीमध्ये असं काढून घेतली ना तर मग बरं पडते. मोठी मोठी भांडी कशी आपण फ्रीजमध्ये ठेवायची. तर आजचं जेवण मी फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं, कारण लेटच झालेलं होतं जेवण. तर मी बोलली चला आता गरम करून घेऊया. आणि वाजायला आले आता 9. तिथे मच्छीची आमटी गरम घेते करून. आणि इथे मी तर चला आता जेवण तर गरम करून झालंय, पण अजून मिस्टर नाही आले आणि नेत्रा मॅडम पण नाही आले, पण आमच्याकडे आली आहे.
कोण आली आहे?
कोण आली?
आरवी.
अरे मी तू जेवली?
नाही.
मग कधी जेवणार? हिला तिची मम्मी बोलवते आहे तरी ती जायत नाही. केस मागे घे, केस बघ. ओ सुंदर दिसते आरवी तर. Wow wow. चला आता वाजले 10:15 आणि आता आम्ही जेवायला घेतोय. मेन गोष्ट मिस्टर पण लेट आलेले थोडे आणि नंतर मग आले तर आले तर फूड बियर आणायला गेले. आता फूड बियर म्हणजे कुठली ते मी तुम्हाला दाखवते. बघू दे त्या. ओ ही नॉर्मल असते ना हो, ही नॉर्मल. तर ह्याला फूड बियर बोलतात आणि हे आहे म्हणजे आज गटारी आहे आणि आम्ही एकदम आमच्या घरातच चौघं जण आहे. तर म्हणजे चला मस्तपैकी ताट पण रेडी आहे, फूड बियर पण आहे आणि फूड बियर आम्ही चौघं सुद्धा पितो. पाहिजे ह्याच्यात आहे भात, मेथीचे पराठे, कारण मी सकाळी योगिनीसाठी डब्याला केलेले ते आहे, आणि बोंबील आहे तळलेले आणि पापलेट.
मला चिकनचा.
इथे चिकन सुकं बनवलं आहे मी, इथे कुप्याची आमटी आणि तेच पराठे. तर काय खाणार तू?
चिकन.
चिकनचं ताट. ए घ्या मॅडम. जेवल्यानंतर मी थोडा बिग बॉस बघत होती मराठी आपला, त्याच्यानंतर मग भांडी घासली आणि आता आम्ही पितोय फ्रूट बियर. माझा उरलेला आपला लिंबू असतो ना, त्याच्याने ते मीठ लावून मी हा मडका स्वच्छ केला. किती सुंदर दिसते. माझा किचन पण आवरून झालं आहे. असं स्वच्छ करून झोपलं ना आपण, मग सकाळी उठल्या उठल्या भारी वाटतो. ते हे सर्व असं आवरून घेतलं आहे आणि आता आम्ही फूड बियर पिणार आहे.
अरे हा, उद्या दिवे आणायचे.
ते इथे ठेवले मस्तपैकी रेडीमध्ये.
चला हळू आपटा. Cheers cheers. Happy Gatari, happy Gatari, happy Gatari,
Happy Gatari mister बोला.
happy Gatari all of you, all of you.
Happy Gatari Yogini, happy Gatari. आणि तुम्हाला सर्वांना पण हॅपी गटारी.
चकना नाही.
आपण आधी नाही खाल्लं ते चिकन मच्छी बिच्छी, ते चकना होता आपला.
मस्त लागतं पण हे फक्त ना एनर्जीसाठी असतं, बाकी काय नाही. पण हे कसं वाटतं ना, आपण दारू पितो असं वाटतं ना, बियर सारखं.
आता मला झोप नाही येणार.
आणि आजची गटारी आमची अशी होती, साधी सिंपल. हॉटेलमध्ये गेलो असतो तर 12 2000 नाही, 1200 ना हो? 1200 नाही तर 2000 रुपये झालं असतं ना. 1200 नाही तर 2000 रुपये आमचा हॉटेलचा, म्हणजे बोलतात ना आपण मच्छी थाली, चिकन थाली, मटन थाली हे मागवलं असतंच. तर आम्ही घरातच केली आमची गटारी. साधारण मच्छी आणि चिकनचे ना, घरच्या घरी गटारी केली आम्ही. मच्छी आणि चिकन 600 रुपयामध्येच केलं. आणि बाहेर गेलो असतो ना तर 2000 रुपये लागले असते आम्हाला गटारी करायला. तर ठीक आहे, बाहेरचं एवढं चांगलं पण पोट भरून खाल्लं नसतं, घरात बनवलं. आणि आमची गटारी उद्यापासूनच चालू झाली समजा, कारण शनिवारी आम्ही मच्छी खायत नाही आणि रविवारी अमावस्या लागते, त्यामुळे मच्छी खाऊ नाही शकत. तर आता श्रावण महिना आमचा चालू झाला. तर चला मग आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, गुड नाईट.